नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. संजय राऊत यांनी त्यांच्या पक्षांच्या नेत्यांना विचारावा, जे त्या गाडीतून फिरत आहे किंवा हेलिकॉप्टरने फिरत आहेत त्याचा पैसा कुठून येतो, याचं उत्तर संजय राऊत यांनी दिलं पाहिजे, असंही सुजय विखे म्हणाले. संजय राऊत यांनी भाजपाच्या अध्यक्षांनी हाय प्रोफाईल गाड्यांमधून फिरू नये असा सल्ला दिला होता. यावर संजय राऊत यांनी टीका केली होती. याला उत्तर देताना संजय राऊत यांनी पाहिलं, आपला नेता वापरत असलेल्या गाड्या आणि त्यांच्यावर होणारा खर्च हा कुठून येतो? करोनाच्या काळात कोविड सेंटरमधून जे पैसे कमावले त्याच पैशातून ते आज राज्यभर दौरे करत आहेत का, अशी टीका यांनी केली.
संजय राऊतांना विचारावं की त्यांच्या पक्षाचे नेते किती कोटीच्या गाडीमध्ये फिरतात, त्यांच्या पक्षाचे नेते जे हेलिकॉप्टर वापरतात ते पैसे कुठून येतात, या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांना पण देणं लागतं. राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेलं स्टेटमेंट याचा अर्थ वेगळा कोणी काढू नये. याचाच अर्थ असा आहे की एखादा व्यक्ती एखादा जीवनशैली जगत असेल आणि अचानक त्या जीवनशैलीमध्ये कोणी बदल करत असेल तर ते लोकांना भावत नाही. पण एखादा व्यक्ती आपल्या स्वकर्तृत्वावर वर्षानुवर्ष एक जीवन प्रणाली जगत असेल तर ती जीवन प्रणालीला लोकांना आक्षेप नसणार. पण कारण नसताना देखावा करणं हे बंद केलं पाहिजे असं राष्ट्रीय अध्यक्षांचं म्हणणं होतं आणि ते त्याचं अवलोकन सगळेच लोक करतील. संजय राऊतांना ही सगळी गोष्ट समजण्यामध्ये वेळ लागेल, कारण की ज्यांचे नेते कुठलंही उत्पन्नाचं साधन नसल्यावर कोविड सेंटरच्या पैशातून आज जे गाड्या आणि दौऱ्या आणि बंगले घेतले जातात त्यांच्या संदर्भात त्यांनी टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.